DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी महाएल्गार मोर्चा, नागपूरमध्ये बच्चू कडूंचा एल्गार. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू या आश्वासनावर सत्तेत आलेले फडणवीस महायुती सरकार आज शेतकऱ्यांची फसवणूक करत आहे. सोयाबीन पिकाला हमीभाव नाही, अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना योग्य नुकसान भरपाई मिळालेली नाही आणि कर्जबाजारी शेतकरी आत्महत्येच्या मार्गावर उभे आहेत, अशी तीव्र टीका करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर माजी मंत्री बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफी नव्हे, कर्जमुक्ती या मागणीसाठी महाएल्गार मोर्चा पुकारला आहे. या आंदोलनामुळे सरकारला घाम फुटेल असा निर्धार कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. नागपूरमध्ये घेण्यात आलेल्या या चक्काजाम आंदोलनादरम्यान तब्बल वीस किलोमीटरपर्यंत रस्ते रोखण्यात आले आणि हजारो शेतकरी या लढ्यात सहभागी झाले. यावेळी नाशिक जिल्हा प्रमुख गणेश भाऊ निंबाळकर यांनी आंदोलनकर्त्यांना मार्गदर्शन करत सरकारने शेतकऱ्यांच्या मागण्या तातडीने मान्य कराव्यात अशी मागणी केली. जय जवान, जय किसान, शेतकरी जिंदाबाद या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला.
DEVRAJ NEWS Chandwad.